Reproduction म्हटल्यावर आपल्याला काय समजतं? Reproduction किंवा पुनरुत्पादन ह्या शब्दाचा अर्थ म्हणजे पुन्हा जन्म देणं. जेव्हा एखादा जीव आपल्यासारख्याच दुसऱ्या जीवाला जन्म देतो तेव्हा त्या प्रक्रियेला आपण reproduction असं म्हणतो. आणि ही प्रक्रिया कशावर अवलंबून असते? Reproduction करण्यासाठी आपल्याकडे एखादी विशिष्ट शरीर रचना असणं आवश्यक आहे असं तुम्हाला वाटतं का? वास्तविक पाहता ते खरं आहे. पण अमिबासारख्या सजीवांबद्दल काय? त्यांच्याकडे तर reproduction साठी वेगळी आणि विशेष अशी इंद्रिय नाहीत. मग ते कसे काय reproduction करतात आणि आपली संख्या वाढवतात? उत्तर अगदी सोपं आहे. ते बायनरी फिजन ही पद्धत वापरतात. बायनरी फिजन ही टर्म बाय म्हणजे दोन आणि फिजन म्हणजे खंडन किंवा डिव्हिजन यापासून तयार झालेली आहे. अमिबाचे शरीर दोन भागात विभागले जाते आणि त्यामुळे दोन नवीन सेल्स निर्माण होतात. हे प्रत्यक्षात कसं घडतं ते पाहूया. अमिबाच्या न्यूक्लियसमध्ये त्याचे Chromosomes असतात. क्रोमोझोम्समधील डीएनएची हुबेहूब दुसरी प्रत निर्माण होते आणि तशाच क्रोमोझोम्सचा अजून एक सेट तयार होतो. एकदा ही क्रिया घडली की मग ते दोन्ही सेल्सच्या दोन्ही अंतिम टोकांना ढकलले जातात. त्याच वेळेला सेल्स वाढू लागतात आणि प्रसरण पावतात. त्यानंतर काय होतं तुम्हाला माहीत आहे का? त्या सेल्सच्या प्लाझ्मा मेम्ब्रेन्समध्ये कन्स्ट्रिक्शन निर्माण होतं आणि ते आतल्या बाजूने वाढायला लागते. ह्या प्रक्रियेला सायटोकिनेसिस असं म्हणतात. ही प्रक्रिया एकदा पूर्ण झाली की मग सेल्सचे विभाजन होते आणि दोन नवीन सेल्स तयार होतात. ह्या दोन्ही सेल्सना डॉटर सेल्स असं म्हणतात आणि त्या अगदी एकसारख्याच असतात. reproduction च्या ह्या प्रक्रियेमध्ये फक्त एकाच सेलचा सहभाग असतो. अशा पद्धतीच्या reproduction ला आपण asexual reproduction असं म्हणतो. अजून अशी दुसरी कोणती पद्धत आहे असं तुम्हाला वाटतं की ज्यामध्ये reproduction साठी केवळ एकच पेरेंट पुरेसा असेल? बडिंग. अगदी बरोबर. बडिंग ही अजून एक अशी पद्धत आहे की ज्यात नवीन सजीवाला जन्म देण्यासाठी फक्त एकाच पालकाची आवश्यकता आहे. उदाहरणच द्यायचं म्हटलं तर हायड्रा हा जीव reproduction साठी बडिंगची पद्धत वापरतो. Asexual reproduction च्या या प्रक्रियेत प्रत्यक्षात काय घडतं बरं? हे हायड्राचे शरीर आहे. हायड्राच्या शरीरावरील बाहेरच्या दिशेने झालेली छोटीशी वाढ तुम्हाला दिसली का? हो, ह्या इथेच इथेच ती छोटीशी फुगीर वाढ झालेली आहे. या विशिष्ट ठिकाणी पुन्हा पुन्हा झालेल्या सेल्सच्या विभाजनामुळे ही वाढ झालेली आहे. ह्या अशा प्रकारच्या वाढीला आपण काय बरं म्हणतो? आपण त्याला बड असं म्हणतो. दिवसागणिक बड बाहेरच्या दिशेने वाढत जातं. त्याच्या वाढीसाठी आणि विकासासाठी लागणारे सगळे पोषक द्रव्य ते आपल्या पालक हायड्राकडून घेतं. काही दिवसांनी हे बड तंतू असलेल्या आणि लांबलचक शरीर असलेल्या एका लहानशा हायड्रासारखेच दिसते. असा नवीन बेबी हायड्रा तयार झाल्यावर मग काय होतं बरं?
एकदा हे हायड्रा तयार झाले की मग ते आपल्या मूळ पालक हायड्रापासून गळून पडतं आणि मग स्वतःचं स्वतंत्र जीवन जगायला सुरुवात करतं. जेव्हा एखादा सजीव आपल्या पालकाच्या शरीरावरील बडपासून विकास पावतो आणि पूर्णपणे नवीन सजीव म्हणून जगू लागतो तेव्हा त्या प्रक्रियेला बडिंग असं म्हणतात. असं असलं तरी पूर्ण वाढ झाल्याशिवाय हा जीव पालकाच्या शरीरापासून वेगळा होऊ शकत नाही. शिवाय पोषणासाठी देखील तो आपल्या पालकावर अवलंबून असतो. अन्य कुठल्याही परिस्थितीत जर पूर्ण विकसित व्हायच्या आधी बड पालकापासून वेगळा झालाच तर तो जिवंत राहू शकत नाही. एसेक्शुअल रिप्रोडक्शनच्या अजूनही इतर काही पद्धती आहेत ज्यात त्या सजीवाला त्याच्या पालकाच्या सानिध्यात राहण्याची आवश्यकता भासत नाही. तुम्हाला त्याविषयी अधिक माहिती करून घ्यायची आहे का? तर मग त्यासाठी तुम्ही आमचा पुढील व्हिडिओ नक्की पहा.